Audio Jungle. Audio Jungle. Salgarwasti police station. फिर्यादीचे नाव निलोफर बशीर शेख, वयवर्ष तेहतीस, राहता लिमयेवाडी, सोलापूर. आरोपीचे नाव अझीम बुरहानसाहब शेख, शाहिद अझीम शेख, रमजानबी अझीम शेख, मुस्कान समीर शेख, सर्व राहता लिमयेवाडी, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी येथील फिर्यादीचे वडील कामाला जात असताना कालच्या भांडणाचा राग मनात धरून आरोपी क्रमांक एक व दोन यांनी शिवीगाळ करत असताना फिर्यादी व तिचा भाऊ, आई असे पाहिले असता तिच्या वडिलांना मारहाण करत असल्याचे दिसले. सर्वजण तेथे गेले व वडिलांना मारू नका असे म्हणाले असता आरोपित क्रमांक एक व दोन यांनी दमदाटी करून शिवीगाळ केली व तेव्हा आरोपित क्रमांक तीन व चार यांनी फिर्यादीस खाली पाडून छातीवर, पोटावर लाथा बुक्क्यांनी मारहाण करत असताना आई सोडवण्यासाठी आली असता आईसह हाताने मारहाण केली. त्यात फिर्यादीचे डाव्या मांडीला, छातीला व पोटाला मुक्कामार लागला आहे व तसेच भाऊ गौसपाक यास आरोपी क्रमांक एक याने लाकडाने व दगडाने मारून मारहाण केली. त्यात त्याच्या पाठीला, बरगड्याला व डाव्या पायाच्या अंगठ्याला जखम झाली आहे. म्हणून तपास पोलीस नाईक चौधरी हे करीत आहेत.